हॅलो, हाय, नमस्कार. मी सो जया जाधव आणि तुम्ही पाहत आहात जयाचे व्लॉग. वर्षातला खूप मोठा सण आलेला आहे. आज आहे हरतालिका. हरतालिकेची पूजा झाली. दुसऱ्या दिवशी छान अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे. आज आहे गणेश चतुर्थी. गणपती बाप्पा घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत. तर हे बघा, छान छान असे गणपती आलेले आहेत. खूप प्रसन्न वाटत आहे. सर्व गणपती बाप्पा आवडतात, पण त्यातला एक पसंत करून घेतलेला आहे आम्ही. पूजा वगैरे आता आम्ही करून घेतो आणि गणपती बाप्पाला घरी घेऊन जातो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर गणपती बाप्पा बसवण्याची तयारी पूर्ण झालेली होती. एक दिवस आधीच छान अशी तयारी करून घेतलेली आहे आणि आता मी गणपती बाप्पासाठी त्यांचा आवडीचा प्रसाद बनवत आहे, म्हणजेच की उकडीचे मोदक. नारळ खाऊन घेतलेला आहे आणि सारण पण बनवून झालेलं आहे. काही उकडीचे मोदक बनवणार आहे आणि काही तळणीचे मोदक बनवणार आहे. तर उकड काढून घेते आणि मस्त असे मोदक बनवते. तर मोदक बनवून झालेले आहेत, आता उकडून घेते. मोदक उकडून झालेले आहेत आणि तळणीचे पण मोदक बनवून झालेले आहेत. मस्त असे गणपती बाप्पासाठी मोदक तयार आहेत. आणि गणपती बाप्पा ज्या ठिकाणी विराजमान होणार आहेत त्या ठिकाणी माझी सर्व तयारी झालेली आहे. गणपती बाप्पाची पूजा करून आपण त्यांना घरामध्ये घेऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा आपल्या जागेवर विराजमान झालेले आहेत. खूप छान वाटत आहे, प्रसन्न वाटत आहेत. सर्व तयारी झालेली आहे माझी. म्हणजे फळं मांडलेले आहेत, पानाचे विडे मांडलेले आहेत, धूप दीप आरती, परत नैवेद्य झालेला आहे, कलश मांडलेला आहे, दिवा पण लावून झालेला आहे. आणि आता आपण आरती करून घेऊयात. आता गणपती तर विराजमान झालेले आहेत, आता गौराईची तयारी. तर गौराईसाठी मी शेवाचे लाडू बनवत आहे. बाकीचे सर्व माझे पदार्थ बनवून झालेले आहेत. आता फक्त गणपती येणार आहेत त्या दिवशी हा शेवाचा लाडू मी बनवलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी शेवाचे लाडू बनवून घेतलेले आहेत. आता गौरी आव्हान म्हणजे आज गौरी येणार आहेत आपल्या घरी, तर त्याची तयारी चालू आहे.
गौरी ज्या दिवशी येतात ना त्या दिवशी आपल्याला भाजी, भाकरी, वरण भात आणि कानोल्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आमच्याकडे कानोले वगैरे पण बनवले जातात. आणि दुसऱ्या दिवशी फराळाचं जे काही बनवलेलं आहे ना ते आपण त्यांना नाश्त्याला द्यायचं आहे. आणि त्यानंतर पुरणाचा स्वयंपाक बनवायचा आहे. पुरणाच्या स्वयंपाकाबरोबर सोळा भाज्या, एकवीस भाज्या, जसं जमेल तशा भाज्या बनवायच्या आहेत. कोशिंबिरी, चटण्या, कुरडई, पापड, लोणचे जे काही बनवता येईल तेवढं आपल्याला बनवायचं आहे. जास्त माणसं असतील तर जास्त स्वयंपाक बनवावा लागतो, कमी माणसं असतील तर कमी प्रमाणात पण बनवावा लागतो. तर अशा प्रकारे आमच्या स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. स्वयंपाक वगैरे पूर्ण झालेला आहे. आता आपण पानं वाढून घेऊयात. केळीचे पान आणलेले आहेत, स्वच्छ पुसून वगैरे त्यावरती आपल्याला जेवण वाढायचं आहे. तर असं छान असं जेवण वाढून झालेलं आहे. एका साईडला भाज्या, एका साईडला भात, कुरडई, पापड, भजी हे सर्व आपल्याला व्यवस्थित आपण जसं वाढून घेतो ना पान तसं वाढायचं आहे. तर खूप छान असं पान वाढून झालेलं आहे. खूप छान वाटत आहे. वास खूप दरवळत आहे घरामध्ये. दिवा लावायचा आहे, हळदी कुंकू वाहून, फूल वाहून त्यांना जेवण्यासाठी आपल्याला बोलवायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण जसं जेवतो तसं त्यांना आधी भरवायचं आहे. प्रत्येक पदार्थ त्यांना चाखवायचा आहे, म्हणजे एक एक घास त्यांना दाखवायचा आहे, भरवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यांना पंधरा ते वीस मिनिटासाठी असं सोडून दुसऱ्या रूममध्ये जायचं आहे, त्यांना जेवू द्यायचं आहे. तर जेवण आम्ही त्यांना भरवतो. छान असं गौरीचं जेवण झालेलं आहे. आणि आता आहे दोरे घेण्याचा दिवस, म्हणजेच तिसरा दिवस, विसर्जनाचा दिवस. या दिवशी हळदी कुंकाला सर्व बाया येतात आणि आपल्याला पण दुसऱ्यांच्या घरी जायचं असतं हळदी कुंकाला. आमच्यात दोरे घेण्याची पद्धत आहे, त्यामुळे सकाळी गडबड असते दोरे घेण्याची. पाच तरी बायका पाहिजे असतात, पण खूप साऱ्या बायका येतात, कारण गल्लीमध्ये सर्वांच्या घरी दोरे घ्यायचे असते, त्यामुळे त्याही येतात, आपल्यालाही जायचं असतं. सकाळपासून दोन तीन वाजेपर्यंत पूर्ण गडबड असते दोरे घेण्याची. त्यानंतर चार पाच वाजता परत हळदी कुंकाला जायची गडबड असते. हा दिवस पण धावपळीत जातो, म्हणजे तीन दिवस कामाचे जरी असले तरी खूप छान आणि प्रसन्न वाटतात.
मनाला शांत करतात. वर्षाचा हा मोठा सण आहे स्त्रियांसाठी आणि आज दोरे घेतलेले आहेत आमच्या घरचे. गौरीचे चेहरे आज जरा थोडेसे सुकल्यासारखे दिसत आहेत, कारण त्यांना आता माहेर सोडून सासरी जायचं आहे एक वर्षासाठी. आता एक वर्षानंतर परत गौरी येणार आहेत. त्या दिवसाची परत सर्वजण आतुरतेने वाट बघतात, तशी मीही बघत आहे. माझ्या गौरी खूप छान आहेत आणि खूप असं बघत बसावं असं वाटतं गौरींना. त्याचबरोबर मी ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणच्या गौरीच्या व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याही मी तुम्हाला शेअर करत आहेत. खूप छान आणि प्रसन्न वाटत आहेत सर्वांच्या गौरी. प्रत्येक ठिकाणी वेगळं काहीतरी बघायला मिळतं, खूप छान वाटतं, वेगळं काहीतरी माहिती कळते आणि आपणही असं काहीतरी वेगळं करू असं प्रत्येक वेळेस वाटत राहतं आणि आपण थोडंसं काहीतरी वेगळं करत असतो. खूप छान छान प्रसन्न करणाऱ्या ह्या गौरी बघून मला तर खूप छान वाटलं. तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या का? आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटू नवीन ब्लॉगमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय बाय.